दुधीची भाजी खाताना बरेच लोक नाकतोंड मुरडतात, पण या ठिकाणी अशा पद्धतीनं जर दुधीचे डोसे तुम्ही बनवाल तर नक्कीच घरातले सगळे ते डोसे आवडीने खातील आणि अगदी घरच्या साहित्यात बनणारे हे दुधीचे डोसे आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर या ठिकाणी दुधीच्या डोस्यांसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया आपण. तर इथे मी एक छोटा दुधी घेतलेला आहे, एक गाजर घेतला आहे, चार पाच हिरवी मिरची, चार पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, एक चमचा तीळ घेतलेले आहेत, एक वाटी रवा, एक वाट एक छोटी वाटी दही घेतलेला आहे. तर आता मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे जाडसर वाटून घेणार आहे. त्यानंतर किसलेल्या गाजर आणि दुधीमध्ये सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जाडसर वाटणही त्यात टाकून घेऊ आधी. नंतर अर्धी वाटी मी आधी रवा टाकून घेतला आहे, दही संपूर्ण टाकून घेतलेलं आहे, तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद हे सगळं टाकून घेतलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि रवा गरजेनुसार त्यात ॲड करायचा आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया आधी आणि रवा लागेल तसा त्यात ॲड करायचा आहे. तर इथे मला पूर्ण एक वाटी रवा लागलेला आहे आणि हे संपूर्ण बॅटर बनवण्यासाठी मला दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर पुन्हा त्यात भरपूर सारी मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि पंधरा ते वीस मिनटासाठी हे बॅटर मी थोडं मुरवत ठेवलेलं आहे. पंधरा वीस मिनटानंतर मी डोसे बनवायला घेतलेले आणि या पद्धतीने मी हे असे डोसे बनवलेले आहेत. हे डोसे आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे, हाय हीटवर नाही भाजायचे, ते व्यवस्थित दोन्ही साईडने भाजले गेले पाहिजे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित तेल टाकून त्याला भाजायचं आहे आपल्याला. डोसा मस्त भाजून झाल्यावर चटणी किंवा सॉससोबत सर्व करा आणि ही हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला.